बघा मित्रांनो किती डॉल्फिन बसले. तर मित्रांनो बघा इथं डॉल्फिन किती आहेत बघा. तर मित्रांनो इथं डॉल्फिन आलते, काल पण आलते, आज पण आलेत. तुम्हाला दाखवते आता मी बघितलं आता जस्ट. आता आम्हाला त्यांनी बघितला बघितलं कधी कधी लांब पळालतात ते. वा, इकडे एक उडी मारली. काल पण आम्हाला बघितले तर बघ तिकडे गेला तो, तिकडे गेला. काल पण आम्हाला बघितलंय बघा, हे बघा बघा हा काल असं बघितलं आम्हाला आणि पळून गेलं. तर बघा तो ते बघ दोन दोन हे बघ दोन दोन जोडी.
बस बस थांबव. डॉल्फिन उडला. तो घाबरला बघ.
तर मित्रांनो आपल्याला बघून नाही ते डायरेक्ट खाली जातात. तर मित्रांनो परत वर निघाले ते.
तर मित्रांनो, आपल्याकडं डॉल्फिन आले, तुम्ही बघितलात. थोडा थोडंसं टोक दिसते, जास्त दिसते, कारण आपल्याकडं बघा खूप आलेत. मला वाटलं काल पण आलते, पण काल प्रॉपर आपल्याला दाखवायला भेटले नाही. तुम्ही मागं बघू शकता, आपले बघा डॉल्फिन आहेत. असे खूप डॉल्फिन आलेत आपल्याकडं, पंधरा वीसच्या प्रमाणात डॉल्फिन आलेत. हे आपल्याच बंदरात सीलिंगच्या जवळ, हा तुम्हाला दिसते ना इकडं सीलिंग आहे, सीलिंगच्या जवळ. काल सीलिंगच्या खालीच होते, आज सीलिंगच्या साईडला आहे, म्हणजे तिकडूनच आले. आता पाणी सुकतोय त्याच्यामुळे तिकडूनच आले. तर आपल्याला आज डॉल्फिन बघायला भेटले मित्रांनो. तर कालच्या दिवशी पळालेलं होतं. तर मित्रांनो बघा, हा वाला आहे ना एक, त्याच्या डोक्यावरती पिंक हे आहे, कलर आहे. बघा मित्रांनो, किती डॉल्फिन मासा.
कसना तो दणके हाय, कसना आहे.
हा दिसतं ना बघा, बघा कसा आला मित्रांनो, कडक.
मोबाईल पराचा हातांशी.
हे बघा, झूम करण्यास कमी कर बघा. हे.
लोक बघले लोक आज जात ते डोळ्याची बघता आणि गायब. हे असं आवाज.
तर मित्रांनो बघितलं, खूप टायमाने आपण डॉल्फिन बघितलं. आपल्याला अगोदर दिसायचे पण आपल्याकडे इंजिन नव्हतं, त्याच्यामुळे आपल्याला जवळ जाता येत नव्हता. तर आता आता इंजिन आहे तर म्हणून आपण त्याच्या मागून मागून जात होता आणि आपल्याला दिसत बघा या साईडला अजून दिसतात डॉल्फिन. तर खूप आहेत डॉल्फिन. वरती टोक काढतात आणि जातात जास्त, आणि मध्ये मध्ये उडी मारतात ना, ते टायमिंगला उडी मारतात, पण ते आपल्याला कॅप्चर करायला प्रॉपर भेटत नाही. तर जाऊया आता आपल्या कामाला.